जय भीम, नमो बुद्धाय. मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. आज 30 मार्च. आपण बोलू 30 मार्च 1942च्या दिल्लीतील ऐतिहासिक बैठकीबद्दल. डॉक्टर babasaheb Ambedkar आणि SMC राजा यांनी सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्याशी चर्चा केली. ही बैठक क्रिप्स मिशनचा भाग होती, ज्याचा उद्देश दुसऱ्या महायुद्धात भारताची मदत मिळवणं आणि स्वातंत्र्यानंतर संविधानाची चर्चा करणं हा होता. 1942मध्ये जपान भारताच्या सीमेपर्यंत पोहोचला होता. ब्रिटिशांनी क्रिप्स मिशन पाठवलं. 30 मार्चला babasahebांनी अनुसूचित जातींसाठी हक्क आणि प्रतिनिधित्वाची मागणी केली. क्रिप्स यांनी डोमिनियन स्टेट्सचं आश्वासन दिलं, पण babasahebांनी सामाजिक न्यायावर भर दिला. क्रिप्स मिशन अयशस्वी झालं, पण babasahebांचा हा लढा समतेचा होता. Thank you for listening me. Jai Bhim. Take care.